ज्या कोणी टेंभुर्णी किंवा आसपासच्या गावात राहतात त्यांना ही हरभऱ्याची भाजी किती महाग आहे हे माहीतच असेल. पण ही भाजी कितीही महाग झाली तरी वर्षातून 4 ते 5 वेळा ही भाजी आम्ही खातोच, कारण चवीला ही भाजी इतकी छान लागते की काही विचारूच नका. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झाले की जिरं आणि ठेचलेला लसूण त्याच्यामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा तांबडं तिखट, थोडंसं हिंग आणि भिजवलेली तुरीची डाळ त्याच्यामध्ये आलटीपलटी करून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ निवडून धुतलेली हरभऱ्याची भाजीसुद्धा त्याच्यामध्ये घालायची आणि 2 ते 3 मिनिट व्यवस्थित आलटीपलटी करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजी शिजेल इतपतच पाणी घालायचं. हरभऱ्याची भाजी थोडीशी चवीला खारट असते, त्यामुळं मीठ अगदी बेतानं थोडंसंच घालायचं. नंतर त्याच्यामध्ये ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि 5 ते 6 मिनिटासाठी ही भाजी पुन्हा एकदा झाकून ठेवायची. त्यानंतर तुम्ही बघू शकताय की किती छान ही भाजी आपली शिजून तयार झाली आहे. काय मग सुटलं की नाही तुमच्या पण तोंडाला पाणी? ही भाजी की नाही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर एक नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि जाता जाता सबस्क्राईब करा.